उघडते का पाऊस? नारळाला पण गिरायक नाही आज. आणि आपण नारळ मागितले आज आणि पाऊस चालू झाला. हो ना यार. हा, अरे हो ना, आज का कधी ना. <laughs> बरं, बदाले तीनच बदाले. शुभांगी, ए, काय करायलीस? हो, पाऊस आहे.
पाऊस चालू झालाय.
पाऊस चालू झालाय. एवढं पाऊस चालू आहे सकाळपासून. नाही ना, SRK नाही दादा, गाडी सोडली नाही अजून, सोडू आणायची. बघू आता आणू. पाऊस आहे का तिकडं? संजय दादा, हाय दीदी.
हाय.
दीदी मस्त आराम करते, पाऊस चालू आहे वरतून. इथं पट्टा बांधलाय मस्तपैकी वरती. अनिल थोरात, नमस्कार दादा, नमस्कार. रामकृष्ण हरी. अनिल दादा, कुठून आहात? पाऊस आहे का तिकडं? बऱ्याच दिवसाने डबल गाडी लावली आणि पाऊस चालू झाला. होय का? हाँ भाई, बारिश हो रही है. सौरभ भाई, उधर है क्या बारिश? <laughs> हाँ भाई, सुबह से बारिश है यहाँ पे. सुबह 7 बजे से बारिश चालू है भाई. तिकडे आहे का पाऊस? नारळ आणले आज 2 कॅरेट केला, 2-3 कॅरेट केला पण आणलेत, पण गिरायक नाहीये. अशा पावसात गिरायक कमी असतं. बिग फॅन, thank you दादा, thank you. पाऊस आहे का तिकडं?
काय सकाळपासून पाऊस चालूच आहे, काय गिरायक नाही, काय नाही. चला म्हणलं थोडा वेळ live या. यश यश हाटकर. चला म्हणलं थोडा वेळ मग live यो, अर्धा एक घंटा, अर्धा घंटा. रांजणगावला बघा कसा पाऊस चालू आहे धमाकेदार. छत्रपती संभाजीनगर, ज्ञानेश्वर. बाकी सॉक्सला तर बिलकुल गिरायक नाही आज. नारळ थोडंफार गेलेत, पण सॉक्सला गिरायक नाही आज. बघ बरं कुठे हे टाक बरं. काय टाक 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 ते टाक, सोड ते सोड. हा, तुमचं दुकान कुठं आहे? रांजणगावला. रांजणगावला आहे दुकान दादा. थोडा आवाज क्लिअर येत नाही माझा, थोडा गळ्याला प्रॉब्लेम झाला आज. शुभांगी, ए चलिए बदल आता हे आता नाही येत. हाय, अवघडच काम आहे तू हा. अरे बाप, उतर गाड्याहून खाली. काही करते आपलं. बसू का इथं? बसू का खुर्चीवर बसू मी?
हा, पाणी
काढ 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 काढ, पाणी काढ, पाणी पाणी काढ त्यातलं पाणी काढ. झटकणी काढ या. आरामशीर आराम. काढ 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 काढ, पाणी काढ. अरे इकडे पण साचलंय. अरे पाणीच पाणी झालं सगळीकडे. पाऊस वाढलाय आता बरं का मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आमच्या फटाफट. हे आले काय शुभांगी?
हा.
ते काय विचाराल तुला? ऐकू ना तुला? लय मारीन बरं. कुठून बोलताय विकास दादा? छत्रपती संभाजीनगर, रांजणगाव. लय सकाळपासून पाऊस चालू आहे बघा. चला म्हणलं एक छोटासा live याव. ए चालला का रे? ते कटावून गेलं बघ. पाऊस चालू आहे, काय कर. ए डायरेक्ट घरी चालला? लाईक कर. वाव.
ए अरे उघड डबल ये, पुन्हा ये, पुन्हा ये. हा ये, पुन्हा ये. काय बोलशील का व्हिडिओत? बर बर बर, ठीक. जा आराम कर, थोडा वेळ आराम कर, जेवण वगैरे कर. जालना कर. गणेश दादा thank you so much. लाईव्हला like करा प्लीज. काय का
पाणी यायला
पुढे थोडंफार वसाडा येणारच आहे आता, पाऊसच चालू आहे सकाळपासून, काय करणार. गिरायकाचा पत्ता नाही आज.
बसा
बसू का?
बसा.
अरे बाप,
तिकडं कुठे पडू राहिले इथं.
मग सर असं सर सर बोल जरा, तर समोरचा कॅमेरा घे.
झाले का जेवणा सर्वांचे? किती वाजले?
आता टाइम का
लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्ह ला लाईक करा. हॅलो हॅलो दिगंबर राऊत,
2 वाजून 42 मिनिटं.
राऊत भाऊ हॅलो.
रामकृष्ण हरी सर्वांना. चला पटापट लाईव्हला लाईक करा.
गणेश भाऊ हॅलो हॅलो सर्वांना. देवा देवा. विद्याताई देवा देवा.
<laughs>
असंच आहे आता, देवा देवा आमच्या इथं.
पाऊस चालू आहे, पाऊस दाखव त्यांना.
बघा इकडे पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे, नारळाला गिरायक नाही.
ते तिकडं नारळ मागवले, केळी मागवल्या.
नारळ प्यायला या.
राम राम महाराष्ट्र, राम राम, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जाऊ द्या, तुम्हीच या नारळ पाणी पियायला.
<laughs>
गिराईक तर नाहीये, पण तुम्ही या नारळ पाणी पियायला.
गिरायक बिलकुल नाही, पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे.
काय काय भाजीपाला आहे? भाजीपाला नाहीये, नारळ आणलेत.
दाखव त्यांना, साक्ष दाखव.
हे बघा सॉक्स आणि नारळ आणि केळी. युवराज भाऊ, युवराज शिंदे. युवराज
हा,
कोणतं गाव तुमचं?
संभाजीनगर.
दिनकर भाऊ संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. लाईव्ह ला लाईक करा. चला. मी कॅमेरामॅन होईन आज.
कॅमेरामॅन नमस्कार, रामकृष्ण हरी.
तुम्ही बोलून.
पाऊस आहे का तिकडे? सकाळपासून पाऊस चालू आहे, गिरायक नाही काय नाही. काय करावं म्हणलं, चला चला लाईव्ह यावं म्हणलं आपल्या चॅनल वरती. सबस्क्राईब करा.
हो तुमच्या जवळ नाही दादा, नाही.
चोपडी वास किराणा आहे का?
हॅलो, लाईव्ह लाईव्ह चालू आहे का? लाईव्ह, अरे लाईव्ह चालू आहे. तुला यायचं का लाईव्ह मध्ये? ये मग तू ये, तुला लाईव्ह मध्ये घेतो, ये. पाहतो, बघतो.
काय काय पाहिजे?
नमस्कार, रामकृष्ण हरी, राम राम सर्वांना. साक्षात दुकान दाखव आपलं. काय कमेंट आली बघ.
आहे पाऊस.
बर बर बर, इकडे पाऊस आहे दादा. अरे आवाज जात नाही तिकडं पावसानं, आवाज जात नाही. हा हा, जात नाही पावसानं. काय चालू भैया?
काहीच नाही, ओके.
जमला? ओके, एकदम हा.
एकच नंबर.
एक नंबर. <laughs> थोडा अजून थोडं करायला पाहिजे होतं, पण ठीक आहे.
हा.
हा, नवीन एकदम जरा पहिली पहिली वेळ जमत नाही एवढं, तरी बी बनला.
हो ना, तरी भारी झालं ना. एकच नंबर बनला तरी.
हा, पहिला तर हळूहळू आपण तरी एक तू म्हणता तर ते सक्सेस करू.
हा, जाऊ आपण लोकेशनवर जाऊ तिकडे.
जाऊ जाऊ त्या हो हो, एवढा महिना होऊ दे आराम.
हो, आता मी शूटला चाललो नगरला.
नगरला बापरे, जाय जा, जाऊन आल्यावर बघू.
नगरला चाललो. हा.
काय नगरला?
हा.
नगरला कुठं?
हा, बरं आहे. नगरला शूटिंगसाठी जातात.
लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 2008 ते 2012 मी तिथे काम केले आहे.
अच्छा अच्छा, thank you, thank you so much.
मला काही नाही भेटलं पण.
हा.
नाही भेटलं फक्त मला.
काय आणले का सध्या?
सुट्टे. हां, 250.
किती?
हे बघा, याच्यावर आलं
250.
250.
नोटिफिकेशन आलं.
250 फक्त.
आला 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 असा.
हे हे काय गेलं ते कट. हे हे आलो आलो.
250 फक्त. 1, 2, 3, 4, 4, 4, 5, 6, 7,
वसंत भाऊ, राम राम जोडीला. हाय हाय. रामकृष्ण हरी भाऊ, वसंत भाऊ, रामकृष्ण हरी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
किती आहेत? किती आहेत?
200.
200 आहेत.
1, 2, 3, 4, 9, 4, 5.
किती आहेत?
50.
300 आहेत.
हो, नाही, 250.
250 टोटल, 250 दे.
हां.
250 दे. हुकल का त्यातले 250 तर काढ बघ. 250 नोट आहे, ठीक आहे.
द्या तो मी आई इकडं.
हे घेऊन जा सर, लगेच घेऊन जा सर.
नमस्कार वर्षा, वर्षाताई नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा ना, आज सकाळपासून पाऊस आहे, एवढा आभाळ भरून आहे. दादूला शाळा सोडले तो आपण 12 वाजले तर पाऊस सुरूच आहे.
पाऊस दाखव, पाऊस दाखव त्यांना, माल दाखव त्यांना.
दाखवलाय ना. हे बघा, या नारळ पाणी प्यायला तुम्ही तरी. आता काम काय चालू आहे? दोन गाडे आहेत. हे बघा, त्या गाडीवर नारळ आहे आणि केळी समोर लावल्यात आणि या गाड्यावर सॉक्स आहेत. Socks, ladies socks, gents socks. आमच्याकडे पाऊस आहे ताई धामणगावला. वर्षाताई, हे पाऊस सगळीकडे आहे वाटतं असं.
बघा, हे पाऊस लय आहे इकडं आपल्या इकडं. अच्छा, वर्षात आहे का पाऊस तिकडं? बर बर बर, इकडं पण पाऊस आहे. <coughs> इकडं इकडे कालपासून पाऊस चालू आहे. योगेश दादा, योगेश दादा, पाऊस आहे का तिकडं? आम्हाला कळू द्या पाऊस कुठं कुठं चालू आहे. पटापट कमेंट करा. गावचं नाव लिहा आणि पाऊस आहे नाही आहे रिप्लाय द्या. त्याच्यासाठीच लाईव्ह आलोय आम्ही आज. म्हणलं चला विचारू आपल्या फॅमिलीला पाऊस कुठं कुठं आहे. अरे भाऊ, तू कुठून आहेस? ताई, आम्ही आहे छत्रपती संभाजीनगर. नांदेडला पाऊस आहे का? पटकन सांगा. आमच्याकडे चालू आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. निलिमा ताई, पाऊस आहे का तिकडे? पटकन सांगा. धर, ठीक आहे बाई.
तिकडं वा, तिकडं वा.
धर. ठीक आहे. अच्छा, मुंबईला पाऊस आहे. मुंबईला तर हो, मुंबईला 2 दिवस झालं पाऊस चालू आहे म्हणे. धन्यवाद, धन्यवाद, thank you. अच्छा, जालना अंबड पाऊस आहे. धन्यवाद दादा. म्हणजे याचा अर्थ हा पाऊस सगळीकडे आहे. माझं कन्फ्युजन दूर झालं. Thank you so much. आपली शॉप नाही आहे, सॉक्सची हातगाडी आहे. हे हातगाडी बघा. हे शॉप वगैरे काय नाही, हातगाडी आहे छोटीशी. हे बघा, एक हातगाडी आहे, दोन हातगाड्या आहेत सध्या लावल्यात. नारळ आहे एकावर. Yogesh Bhumkar, thank you so much.
कमेंट थांबला काय? बघ बरं याच्यावर.
कमेंट ऑन करता येते म्हणून लाईव्ह मध्ये पण.
करताय तुम्ही?
हो.
म्हणलं.
दोन किती आहे तुमच्याकडे? दोन आहे का? दोन.
काढ ना.
हा.
पुढं माझं युट्यूब चॅनल तो छान आलं आलं.
काय झालं? काय काय झालं?
कमेंट असं.
अच्छा, माझं युट्यूब चॅनल आहे. Thank you, thank you दादा, thank you. काय बनवता तुम्ही योगी दादा, काय बनवता?
बाहेर पण गाडी आणायला बाहेर काही कमी नाही. होय.
मी बी म्हणालो तसा घ्यावा हो.
बाहेर गाडी आणायला काही कमी नाही.
आम्ही म्हणालो तसा रिक्षा घ्यावा चार्जिंग वर करायची.
कोणत्या? घ्या ना.
किती मध्ये?
ते मला 3 लाख पडले.
400.
त्या समजा म्हणजे 3 लाखात
चिखलात चालन का मग आमच्या इकडे?
मग चालते ना. कुठं आहे तुम्ही?
ओम साईनगर.
ओम साईनगर. हे पाणी पिंड बिचारत.
शेकडो जाते ना, शेकडो जाते.
हो, आमच्या इकडे चिखलच नाहीये तर.
अच्छा, बर बर बर. बनवायचा दादा, धन्यवाद. बनवायचा बनवायचा, काय अडचण नाही.
काय सकाळपासून पाऊस चालू झाला. बोल ना. नाही, इथं कसं काय?
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. Thank you दादा, thank you.
काय ऑल व्हिडिओ
पाऊस वाढलेला आहे.
ते काय म्हणताय?
हळूहळू पाऊस वाढायला आहे.
ऑल व्हिडिओ उपलब्ध आहे म्हणजे.
हा, फक्त
टाकत त्यांच्या हिशोबाने टाकत असतो.
5,000.
आमचं तुमचं चॅनल चेक करतो आता आम्ही. काय नावाने चॅनल, काय नावाने?
6 हा 13. 13. नाही नाही, पायी पायी.
हो, पाऊस लय पाऊस चालू पाहिजे, पाऊस पाहिजे हो दादा, पाऊस पाहिजे.
पायी पायी जाऊन म्हणा.
सकाळपासून चालू आहे पाऊस.
आणि 5-6 जण
संध्याकाळ आजचा उद्या होईल, पण पाऊस महत्वाचा आहे.
तो तुला वाटतं ते नको ना, काय तो.
काळूबाईची कृपा चॅनल.
काय
अच्छा, हा हा हा, ठीक आहे, ठीक आहे. चेक करतो दादा आम्ही, चेक करतो. अच्छा, चेक करतो दादा, चेक करतो.
संध्याकाळी येशील का लाईव्ह? चालेल. ते काय?
तिथंच जायचं.
हा. काय नाही.
सांगतो फोन.
हो दादा, हो, नक्की दादा, नक्की. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही छत्रपती संभाजीनगर, रांजणगाव MIDC. हो हो, काकडे आपला विठ्ठल दादा, हो, पाऊस चालू आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे आज. अच्छा, पुणे. धन्यवाद, धन्यवाद. योगेश दादा, पुण्याला पाऊस आहे का? काय करायला का? कुठे शेवटची कमेंट? अरे बंद काय, गाणे गाणे बंद, गाणं बंद कर, गाणं बंद कर. पुणे हडपसर. हो दादा, हो, thank you. Bhimrao Yelmar, Ramakrishna Hari Mauli, धन्यवाद. पंढरपूर. धन्यवाद दादा, धन्यवाद तुम्हाला पण. Thank you so much. लई छान वाटलं तुम्ही आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थोडा आवाज जरा आज काय नाही का? शुभांगी, काय काय 119 बरं आहे. लाईव्हला लाईक करा प्लीज. लाईक खूप कमी आहेत. स्क्रीनला डबल टॅप करा.
पाऊस नाही आमच्याकडे, पाठवून देऊ दादा. बऱ्याच कमेंट आल्या, पाऊस सगळीकडे चालू आहे, तुमच्याकडे नाही का? होईल होईल होईल. अच्छा, मुंबईवरनं आहे पण माझं गाव पुणे आहे. बरं बरं, धन्यवाद दादा, धन्यवाद. विठ्ठल दादा म्हणतात पाऊस नाही आहे. म्हणलं पाऊस सगळीकडे चालू आहे, आमच्या इकडे कालपासून चालू आहे पाऊस. आज तर दिवस दिवस झालं चालू आहे पाऊस. वर्षाताई कुठून बोलताय? अच्छा, 25 दिवस झालं पाऊस नाही. होईल दादा, होईल होईल, सगळीकडे होईल.
नारळ दादा ताई, नारळ आम्हाला द्या ना खायला.
नारळ तुम्हाला देऊ. या या, नक्की या. वसंत वसंत दादा या, एक नंबर. हो दादा हो, thank you. होईल दादा, विठ्ठल दादा, पाऊस होईल, तुमच्याकडे पण होईल, जबरदस्त पाऊस होईल. कारण आता सगळीकडेच पाऊस आहे हा. बऱ्यापैकी आहे सगळीकडेच. तर काय थोडंफार मायनस प्लस होते, मागं पुढं होतो पाऊस. गिरायक नाही का नारळाला? होय का? ए, करावं का बंद? संध्याकाळी येऊ, संध्याकाळी येशील का तू लाईव्हला? आ आ संध्याकाळी ये मग तू. चला तर आता लाईव्ह बंद करायचा वेळ झालेला आहे दादा. 100, अच्छा 100, हा 1.3. ठीक आहे दादा. हो हो, मस्त ठिकाणी दुकान लावले. हो ताई, बराच वेळ झाला दोघं आम्ही लाईव्ह आलेलो आहे, अर्धा घंटा होत आला. तर संध्याकाळी लाईव्ह येईल शुभांगी आलं तर. आता लाईव्ह बंद करायचं थोडं बंद करावं म्हणलं का, अर्धा अर्धा घंटा यायचं होतं मला, कारण का पाऊस वगैरे कसा आहे काय नाही. हो दादा, चेक करतो, चेक करतो दादा. लाईव्ह बंद करायचा बंद करतो आता, कारण कसं आहे दादा, पाऊस चालू आहे थोडा, म्हणून बंद करावं म्हणलं. थोडं जास्त वेळ यायचं नव्हतं आज, म्हणजे आता सध्या संध्याकाळी येईल बघा शुभांगी.
संभाजी.
हो दादा, दादा विठ्ठल दादा जा, काही अडचण नाही. कारण का दिवसा लाईव्ह आपलं थोडंसं जास्त वेळ नको, कामधंदे असतात त्याच्यामुळं, बाकी काही नाही. चला धन्यवाद तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. संध्याकाळी आलं तर आमच्या लाईव्हला या नक्की प्लीज. नवीन असेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा 1-2 मिनिटामध्ये.
मी तुम्हाला सबस्क्राईब.
हो, thank you, thank you so much. कसं आहे, दिवसा जास्त वेळ नको लाईव्ह चला. रात्रीला आलं 8 8:30 वाजता तर मग 1-1.5 तास राहतो आम्ही, तुम्हाला तर माहिती आहे. माझा पण थोडा आवाज हे झालेला आहे, थोडा घशामध्ये प्रॉब्लेम आहे, ते बी होईल आता. गरम पाणी वगैरे प्यावं लागेल, होईल कमी. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. बरेच लोक आहेत. Thank you so much.